Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ टाकला नव्हता कारण तुम्हाला शंभर गणितं सरावासाठी दिलेली असल्यामुळं दररोज वीस गणितं अशा पद्धतीनं आपल्याला सोडवायची होती. तुम्हाला शाळा, कुणाला ट्युशन्स असतात, सगळा लोड असल्यामुळं तुम्हाला हा अभ्यासाचा व्हिडिओ पाठवलेला नव्हता. तर आज आपण पाहणार आहोत मापन लांबी. आपल्याला आता मोजायचं आहे, मापन करायचं आहे. दैनंदिन व्यवहारामध्ये आपल्याला वेगवेगळी एककं वापरावी लागतात. आता आपल्याला मोजायचं असेल काही की आपण हातानं, वितीनं, पावलानं मोजतो, पण आपल्याला परफेक्ट म्हणजेच प्रमाणित पद्धतीचा वापर कसा करायचा ते आपल्याला शिकायचं आहे. तर पहा, हाताने, वितीने, पावलाने लांबी मोजली तर समान येत नाही. कुणाची वीत लहान असते, कुणाची मोठी असते, कुणाचा पाऊल मोठा असतो, कुणाचा लहान असतो. त्यामुळे आपण जर लांबी मोजली तर ती सगळ्यांची सारखी येत नाही. लांबी, रुंदी, उंची, खोली, जाडी मोजण्यासाठी मोजपट्टी व टेप यासारखी साधने वापरतात. आपल्याला कुणीही मोजलं तरी अंतरामध्ये, लांबीमध्ये फरक न पडण्यासाठी आपल्याला मोजपट्टी आणि टेप यासारख्या साधनांचा वापर करावा लागतो. एकाच साधनाने एकाच वस्तूची लांबी कोणीही मोजली तरी तितकीच येते. समजा आपण एकच साधन वापरलेलं आहे, काठी असेल, एखादी पेन्सिल असेल, अन्य काही असेल, त्यांना जर आपण ती वस्तू सगळ्यांना कोणालाही मोजायला दिली आणि त्याची लांबी मोजायला सांगितली तरी ती काय होते, तितकीच येते. लांबी मोजण्यासाठी विद्यार्थ्यांना मोजपट्टी, मीटरपट्टी व टेपची ओळख होणे आवश्यक आहे. तर आता पहा, तुम्हाला आपण सर्वप्रथम मोजपट्टीची ओळख करून देणार आहोत. तर प्रत्येकाच्या कंपासमध्ये ही पट्टी असते, हिला काय म्हणायचं आहे, मोजपट्टी म्हणायचं आहे. तर या ठिकाणी मोजपट्टी का काढलेली आहे. तर आता आपण मोजपट्टीची काय करू, ओळख करून घेऊया. या ठिकाणी बघा, ही मोजपट्टी आहे आणि त्यावर एक, दोन, तीन असे आकडे लिहिलेले आहेत, परंतु त्या अगोदर इथं छोट्या छोट्या रेषा आहेत. तर ह्या पहिल्या ह्या ह्या भागापासून ते इथपर्यंत एक जे आहे यामध्ये किती भाग होतात ते आपण सुरुवातीला मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर हे दहा भाग झालेले आहेत. म्हणजे हे दहा भाग ह्या रेषेपासून ते ह्या एक पर्यंत दहा भाग आहेत. हा दहा दहा भागातील एका भागाला काय म्हणायचं आहे, मिलीमीटर म्हणायचं आहे. तर पहा, इथला जो पहिला भाग आहे हा एक मिलीमीटर झाला. हा दुसरा भाग आहे त्याला दोन मिलीमीटर, तिसऱ्या भागाला तीन मिलीमीटर, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा असा दहा मिलीमीटर झाल्यानंतर इथं आपण लांब रेषा लिहून एक लिहिलेला आहे. ह्याला काय म्हणायचं आहे, सेंटीमीटर. म्हणजे ह्या दहा भागांचा एक सेंटीमीटर होतो. म्हणजेच हे जे दहा मिलीमीटर आहेत ह्या दहा मिलीमीटर बरोबर एक सेंटीमीटर होतो. तर पहा, आता इथं दोन सेंटीमीटर आहेत. मग दोन सेंटीमीटर म्हणजे किती भाग होतात मोजा बरं. आपण इथून जर मोजले तर सगळे मिळून भाग किती होतात, वीस होतात. म्हणजेच वीस मिलीमीटर बरोबर दोन सेंटीमीटर. तर अशा पद्धतीने आपण पुढं पुढं जर मोजत गेलं तर काय होतात, ते वाढत जातात. म्हणजे आपण लक्षात ठेवायचं आहे, एका सेंटीमीटरमध्ये दहा मिलीमीटर असतात, म्हणजेच एक सेंटीमीटर मीटर बरोबर दहा मिलीमीटर किंवा दहा मिलीमीटर ब मिलीमीटर बरोबर एक सेंटीमीटर. कोणत्याही पद्धतीने लक्षात ठेवलं तरी त्याचा अर्थ एकच आहे. तर ही झाली मोजपट्टी. आपल्याला ह्या मोजपट्टीचा वापर करून काय करायचं आहे, रेषा काढायच्या आहेत. तर आपण आणखीन पुढं काही माहिती घेऊया. प्रत्येक सेंटीमीटरचे समान दहा समान भाग आहेत. प्रत्येक सेंटीमीटर म्हणजे शून्यापासून ते एक पर्यंत, परत एक ते दोन, दोन ते तीन, असं आपल्या मोजपट्टीपर्यंत कुणाच्या दहा, कुणाच्या पंधरा, मोठी मीटर मोजपट्टी असेल तर त्यावर तीस पर्यंतचे आकडे असतात. तर पहा प्रत्येकाचे काय असतात, दहा समान भाग असतात. तर तुम्ही तुमच्या कंपासमधली छोटी पट्टी घेऊन पाहायचं आहे, त्या पट्टीवर काय आहेत, प्रत्येक असं मध्ये अंकाच्या मध्ये अशा दहा भाग आहेत, म्हणजे अशा दहा रेषा आहेत. तर त्याला म्हणायचं आहे एक सेंटीमीटर. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. परत हे दोन सेंटीमीटर, इथपर्यंत गेले की तीन, अशा पद्धतीने ही पट्टी आहे पंधरा सेंटीमीटरची. मग पंधरा सेंटीमीटर बरोबर किती मिलीमीटर होतात, तर पंधरा दहा दीडशे म्हणजे एकशे पन्नास. हे सगळे मिळून काय आहेत, भाग आहेत, म्हणजेच एकशे पन्नास मिलीमीटर आहेत. हे अशा पद्धतीने तुम्ही समजून घ्यायचं आहे. तर पहा प्रत्येक सेंटीमीटरचे दहा समान भाग आहेत, त्यापैकी प्रत्येक भाग म्हणजे एक मिलीमीटर होय. त्याच्यातला आपण जो एक एक भाग पाहिला होता त्यातला प्रत्येक एका भागाला काय म्हणायचं आहे, एक मिलीमीटर. आता पहा पुढं ए सेंटीमीटर हे थोडक्यात, आता हा सेंटीमीटर मोठा शब्द आहे, ते आपल्याला शॉर्टमध्ये लिहायचं आहे, थोडक्यात लिहायचं आहे तर सेमी असं लिहायचं. से ह्याचं सेंटीचं से आणि ह्या मीटरचं मी, म्हणजे सेंटीमी सेंटीमीटर बरोबर सेमी असे लिहितात. आता मिलीमीटर हे थोडक्यात कसं लिहायचं, हे मी आणि इथलं मी, मिलीमीटर मी मी. आता मीटरचं कसं लिहायचं आहे, फक्त मीचं घ्यायचं आहे मी. अशा पद्धतीने ह्याचं थोडक्यामध्ये लेखन आहे. दरवेळी सेंटीमीटर सेंटीमीटर किंवा मिलीमीटर असं न म्हणता सेंटीमीटर म्हणताना सेमी म्हणा, मिलीमीटर म्हणताना मी मी म्हणा आणि मीटर म्हणताना मी असं म्हटलं तरी आपल्याला चालते. तर आता हे तुम्ही पाठच करून ठेवायचं आहे. दहा मिलीमीटर बरोबर एक सेंटीमीटर. आता तुम्हाला जर विचारलं दोन सेंटीमीटर बरोबर किती मिलीमीटर, तर तुम्हाला पटकन सांगता आलं पाहिजे वीस. आता या ठिकाणी विचारलं नऊ सेंटीमीटर बरोबर किती मिलीमीटर, तर नव्वद. अशा पद्धतीनं तुम्ही हा जो या ठिकाणी माहिती दिलेली आहे ती व्यवस्थित पाठ करायची आहे. तर आता पहा असे शंभर सेंटीमीटर झाल्यानंतर त्याचा काय होतो, एक मीटर होतो. शंभर सेंटीमीटर बरोबर एक मीटर. आता हे अशा पद्धतीनं वाचन केलं काय, किंवा एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, म्हणजे मागून पुढे किंवा पुढून मागं असं केलं तरी त्याचा अर्थ एकच आहे. मीटर पट्टीचा उपयोग टेबलाची लांबी रुंदी मोजण्यासाठी केला जातो. आपली जी मीटर पट्टी असते कपड्याच्या दुकानामध्ये आपण कापड आणायला गेल्यानंतर त्या ठिकाणी आपण मोजून घेतो मीटरवर, तर ती झाली मीटर पट्टी. तर ह्या मीटर पट्टीचा उपयोग आपण टेबलाची लांबी रुंदी किंवा छोट्या अशा ज्या वस्तू असतात त्यांच्या मोजण्यासाठी करतो. परंतु आपल्याला वर्गाची लांबी मोजायची असेल, ग्राउंडची लांबी मोजायची असेल तर त्या मीटर पट्टीचा वापर करणं आपल्याला अवघड जातं. म्हणून त्यासाठी आपल्याला टेप वापरावा लागतो. बांधकामामध्ये हा टेप असतो बघा. टेपची लांबी ही एक मीटरपेक्षा जास्त असते. एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, त्याच्यापेक्षाही टेपची लांबी काय असते, जास्त असते.
तर पहा, लांबी मोजण्याची मिलीमीटर, सेंटीमीटर, मीटर ही प्रमाणित एकक आहेत. तर आपल्याला लांबी जर मोजायची असेल तर मिलीमीटर, सेंटीमीटर आणि मीटर ह्या प्रमाणित म्हणजे आपल्याला ठरवून दिलेल्या एककामध्ये मोजायची आहे. आता पुढे पहा, दोन गावातील अंतर मोजायचं आहे आपल्याला. मिलीमीटरमध्ये मोजता येत नाही, सेंटीमीटर नाही आणि मीटरमध्ये पण नाही. त्यासाठी आपल्याला किलोमीटर हे एकक वापरावं लागतं. आता किलोमीटर हा शब्द थोडक्यात कसा लिहायचा, की आणि मी, किमी असा लिहितात. तर अशा पद्धतीने ही सारी काय आहेत, लांबी मोजण्याची एकक आहेत. सर्वात मोठं एकक येतं या ठिकाणी किमी, त्यानंतर येतं मीटर, त्यानंतर सेंटीमीटर आणि सर्वात लहान आहे मिलीमीटर. तुम्ही ही सगळी माहिती लिहून काढायची आहे, पुन्हा पुन्हा वाचून ह्याच्यामधल्या काही गोष्टी पाठच करायच्या आहेत. तर आता आपण पुढे थोडासा भाग पाहूया. आता पहा, पाव मीटर म्हणजे काय, तर पहा एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. आपल्याला ह्या शंभरचा पाव भाग करायचा आहे. पाव भाग म्हणजे ह्याचा चौथा भाग. चौथा भाग असा कसा करणार आता तुम्ही, शंभरच्या अर्ध करायचा अगोदर, शंभरचा अर्धा, शंभरचा अर्धा किती होतो, त्याचे दोन भाग केल्यावर पन्नास, शंभरचा अर्धा म्हणजेच पन्नास सेमी. नंतर ह्या पन्नासचा अर्ध करायचं, परत ह्या पन्नासचा आपण अर्धा केला, पन्नासचा आपण अर्धा, ह्या पन्नासचा अर्धा किती येतो, पंचवीस. म्हणजेच हा शंभरचा काय झाला, चौथा भाग झाला. किंवा एका वस्तूचे आपण समान चार भाग केल्यानंतर त्याचा पाव भाग जो असतो त्याला काय म्हणायचं आहे, पाव किंवा चतकोर असं आपण म्हणतो. तर या ठिकाणी काय आलेलं आहे, पंचवीस, म्हणजेच पाव मीटर. ह्या मीटरचा आपल्याला विचारलेला आहे. मग इथं मीटर म्हणजे काय आहे, एक मीटर म्हणजे शंभर आहे, शंभर सेंटीमीटर, म्हणून ह्या शंभर सेंटीमीटरचे हे सगळे भाग करायचे आहेत. तर पहा, हा झाला पाव भाग. हा जो शंभरचा अर्धा केलेला आहे ह्याला काय म्हणायचं आहे, अर्धा मीटर, अर्धा मीटर, आणि ह्याला पाव भाग म्हणजेच पाव मीटर. आता पाऊन कसं होतंय, आपण पाऊन खाल्ली म्हणजे अर्धी आणि त्याच्यावर पाव भाग. अर्धा किती आहे, पन्नास अधिक वरती पंचवीस, यांची बेरीज केली तर पंच्याहत्तर येते, म्हणजे पंच्याहत्तर काय झाला, हा पाऊन झाला, म्हणजेच हा पाऊन मीटर झाला. तर हे तुम्ही पाठ करायचं आहे. ज्यावेळेस आपण अर्धा पाव पाऊन शिकणार आहोत अपूर्णांक, त्यावेळेस ते तुमच्या चांगल्या पद्धतीने लक्षात येईल. आता पाव मीटर म्हणजे पंचवीस सेंटीमीटर हे एकक अतिशय महत्त्वाचं आहे. पाव मीटर म्हणजे पंचवीस सेंटीमीटर, अर्धा मीटर म्हणजे पन्नास सेंटीमीटर, पाऊन मीटर म्हणजे पंच्याहत्तर सेमी. तर अशा पद्धतीने तुम्ही हा तक्ता जो आहे तो पाठ करून ठेवायचा आहे. यावर आधारित छोटी छोटी उदाहरणे विचारली जातात, ती आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये सोडवायची आहेत. सर्वांनी हा भाग व्यवस्थित वहीमध्ये लिहून काढायचा आहे, पाठ करायचा आहे. तर मुलांनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्हाला कमेंटद्वारे कळवायचा आहे. व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.